यावेळेला उपस्थित होते.
मी जे सी अतुल गोंदकर, झोन प्रेसिडेंट दोन हजार चोवीस, जे सी इंडिया झोन अकरा. आज या ठिकाणी जे सी आय खेडचं इन्स्टॉलेशनसाठी मला आमंत्रित करण्यात आलं होतं. जे सी अमर दळवी यांनी आज प्रेसिडेंट म्हणून जे सी आय खेडचा पदभार स्वीकारला आहे. त्याच्या त्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो आहोत. गोव्यावरून झोन प्रेसिडेंट आणि झोन व्हाईस प्रेसिडेंट दोन हजार पंचवीससाठीचे देखील या ठिकाणी आलेले आहेत. जे सी आय खेड एक चांगली संस्था म्हणू शकतो आपण, जी गेले अनेक वर्ष एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून काम करते आणि विविध उपक्रमांमार्फत आज लोका लोकांच्या घरांमध्ये घराघरांपर्यंत पोहोचलेली ही संस्था आहे. आणि अशा संस्थेचं त्रेचाळीसावे अध्यक्षपद श्री अमर दळवी यांनी स्वीकारले, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा.
आज जे सी आय त्रेचाळीसवा इन्स्टॉलेशन सेरेमनी होता. याच्यामध्ये माझा विद्यार्थी अमर आज ह्या झोनचा, खेड या झोनचा अध्यक्ष झाला, त्याबद्दल खूप साऱ्या त्याला शुभेच्छा. अमर एक सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने सोशल ॲक्टिव्हिटी राबवतो आणि जे सी आयच्या माध्यमातून, त्याच्या डायमंड सलूनच्या माध्यमातून जे सी आयमध्ये खूप चांगल्या सोशल ॲक्टिव्हिटी राबवेल. जे जे सी आयचं उद्दिष्ट आहे अठरा ते चाळीस वयोगटातील मुलांना घडवणं, त्यांना प्रोत्साहन देणं आणि त्यांना बिझनेससाठी डेव्हलप करणं, ह्या सगळ्या गोष्टी अमर ह्या त्याच्या अध्यक्षपदाच्या कालावधीमध्ये करेल. यासाठी अमरला खूप साऱ्या शुभेच्छा.
खेड जे सी आय सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करत आहे. आज खेड जे सी आयच्या अध्यक्षपदी अमर दळवी यांची निवड झालेली आहे. अमर दळवी हे खूप मेहनती आणि सर्व क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे काम करणारं व्यक्तिमत्व आहे. खेड जे सी आयचं खेड जे सी आय या अध्यक्षपदाच्या पदाला ते अतिशय चांगल्या पद्धतीनं न्याय मिळवून देतील. त्यांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि माझं जे काही लागेल ते सहकार्य आजपर्यंत मी जसं जे सी आयला करत आलो त्याप्रमाणे यापुढेही करत राहीन असे मी त्यांना ग्वाही देतो.
Good evening. Uh, I am the assigned zone vice president for J C I Khed L O, uh, that is in Maharashtra. And I'm very happy uh, to be a part of this uh, organization and this L O as a servicing uh, zone vice president. Uh, I wish the upcoming president all the very best. Uh, J C I Khed is known to for the K D, uh, J C I Fest, Khed Festival, which is very impactful and very P R uh, generating uh, uh, project. Uh, so let it uh, generate many uh, more members as well as promote business within J C I Khed and uh, reach out to each and every corner of the city of Maharashtra. Uh, once again, I wish uh, the president and the team of J C I Khed all the very best. Thank you so much.
सर्वप्रथम जे सी आय खेडच्या त्रेचाळीसाव्या इन्स्टॉलेशन सेरेमनी दरम्यान नवनिर्वाचित अध्यक्ष जे सी अमर दळवी याचं मी अभिनंदन करतो.
जे सी आय खेड खरोखरच समाजामध्ये खूप अशा कार्यक्रम करतात, समाजोपयोग आणि मेन असं म्हणजे नेतृत्व घडवण्याचे जे कार्यक्रम करतात ते खरोखरच प्रशंसा योग्य आहे. आणि जे सी अमरच्या नेतृत्वाच्या खाली जे सी आय खेड दोन हजार पंचवीस या सालामध्ये पण असेच कार्यक्रम करत राहणार. त्यामुळे जे सी आय खेड आणि संपूर्ण खेड दापोली परिसरातील युवा वर्गांना त्याचा फायदा होईल, समाजाचा फायदा होईल. सो जे सी आय जे सी अमरचा मी परत एकदा पुन्हा अभिनंदन करतो.
सर्वप्रथम मला खेड जे सी आयने जे सी आय संघटनेने मला अध्यक्षपद भूषवण्याची संधी दिली, त्यासाठी मी खेड जे सी आयचे सर्व माजी अध्यक्ष आणि सभासद यांचे मी प्रथम आभार मानतो. या वर्षभरात मी काम करत असताना एक जे जेसी संस्था ही एक ट्रेनिंग ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन आहे, तर मी जास्तीत जास्त या ठिकाणी जे ट्रेनिंग सेमिनार असतील, व्यावसायिकांसाठी असतील, विद्यार्थ्यांसाठी असतील, अनेक युवकांसाठी असतील, महिला बचत गटासाठी असतील, अशा आम्ही या ठिकाणी सेमिनार आयोजन करणार आहे. तसंच हे या वर्षभरात काम करत असताना जे काही होतकरू विद्यार्थी असतील यांच्यासाठी देखील शैक्षणिक आर्थिक साई सहाय्याची देखील आम्ही या ठिकाणी मदत करणार आहे. आणि जे काही व्यावसायिक असतील अश अशांसाठी देखील आम्ही एक वेगवेगळे उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे जेसीज फेस्टिवल जो जेसीज खेड जेसीज गेली चोवीस वर्ष राबवते. याच्यातून काय होतं या फेस्टिवलमधून की व्यावसायिकांना एक आपला व्यवसाय प्रेझेंट करण्याची एक संधी मिळते, तर त्याच्यात अजून काय वेगळेपणा कसा आणता येईल आणि व्यवसाय आपला कसा प्रेझेंट करता येईल याच्यावर आमचं जास्तीत जास्त लक्ष असणार आहे. यावर्षी आम्ही सामाजिक कार्य करत असताना प्रत्येक ठिकाणी अगदी म्हणजे जे जे ज्या ठिकाणी खेड जेसीआयची गरज असेल अशा ठिकाणी आमचं सामाजिक कार्य असेल. सगळ्यात अजून एक मी सांगतो की आता बघितलं तर एक आरोग्याच्या दृष्टिकोनातून रक्ताची खूप गरज असते, तर त्यासाठी आम्ही जे सी आयच्या माध्यमातून ब्लड डोनेशन कॅम्प देखील लावणार आहे. जे अति अति ग्रामीण भाग आहे अशा ठिकाणी डॉक्टर वैद्यकीय सेवा नसते, या ठिकाणी आम्ही एक जाऊन वैद्यकीय सेमिनार देखील आयोजन करणार आहे.